उमरज नंबर 1 येथील आयुष शिंदे या बालकावर बिबट्यानं हल्ला केला. त्यामध्ये सुदैवानं बाळ वाचलंय. त्याला वैद्यकीय उपचारासाठी आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्याच्या उपचारासाठी मोठा खर्च येणार आहे. जुन्नर तालुक्यातील उमरज नंबर 1 येथील आयुष सचिन शिंदे या 5 वर्षाच्या मुलावर बिबट्यानं सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान हल्ला करून गंभीर जखमी केले. त्याला उपचारासाठी आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आयुषच्या उपचारासाठी त्याच्या कुटुंबियांना शासनानं 10 लाख रुपये निधी द्यावा. जुन्नर तालुक्यामध्ये आळे, बाभूळ, बन येथील काही महिन्यांपूर्वी भोर यांच्या मुलावर बिबट्यानं हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये शिवांश भुजबळ हा मुलगा मृत्युमुखी पडला होता. त्यावर शासनानं कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली दिसत नाही. तुटपुंजी मदत करून त्यांच्या कुटुंबाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम शासनानं केलं आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. बिबट्याचा बंदोबस्त करावा. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचे वारंवार हल्ले होत असतील आणि संबंधित कुटुंबांना न्याय मिळत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं. नागरिकांच्या खूप तीव्र भावना आहेत. अन्यथा सकल मराठा समाज, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, शेतकरी संघटना यांच्याकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी संघटना यांच्याकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे. याची वन विभागानं व तहसीलदार जुन्नर यांनी गंभीरपणे दखल घ्यावी असा इशारा योगेश तोडकर, पुणे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना प्रमोद खांडगे, पुणे जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय शेतकरी संघटना अनिल गावडे, मराठा समाज पुणे जिल्हा समन्वय सचिन थोरवे, तालुकाध्यक्ष जुन्नर शेतकरी संघटना यांनी दिलाय. यावेळी जयेश खांडगे, शेतकरी संघटनेचे प्रवीण डोंगरे, मनसेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष साईनाथ ढमढेरे, शिवनेरी शेतकरी संघटना अध्यक्ष राजेंद्र ढोमसे, मनसेचे सुशांत दिवटे, अनिल देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
गेले होते. ते काय होतं, आम्ही त्यांना म्हटलं आमचे सर्व येत आहेत, आम्हाला तहसीलदारांना भेटलो आम्ही येतो, पण
तहसीलदारांना पण भेटलो आम्ही.
पण येतील ना?
नाही नाही, आता उमरज नंबर 1 मध्ये ना 3 घटना पहिल्या झालेल्या आहेत. आळ्याला 2 झालेले आहेत, तिथं ते 2 बालकं अमृत पडले, एक भोर आणि एक भुजबळ. पण आळ्याला जे झालं त्याची पुनरावृत्ती आपल्या उमरज मध्ये झाली. ते जर बाळ म्हणून दागावलं असतं तर तेच आम्ही बघायचं का?
असं पण आहे. आता आमच्या वरिष्ठ कार्यालयाने सांगितलं होतं तुमच्या ऑफिसला येऊन टाळे लावा. आम्ही काय शांत बसलो, आम्ही आपण ग्राउंड लेवलला काम करतोय, तुम्हाला पहिलं प्रथम सांगू सांगितलं होतं का नाही?
नाही नाही नाही, मी त्यांना माहिती आहे ना, त्यांना
100
हो ना,
निवेदन दिले आपण
निवेदन पण दिलं
साहेबांनी स्वतः झाला.
3 महिन्यापूर्वी आपण त्याच्यावर काही काम झालेलं नाही अजिबात.
होतं, पण तुम्ही ऍक्शन घ्या आणि ते बिबटे इकडं पकडायचे आणि तिकडे नेऊन सोडायचे, ही दिशा बोल शेतकऱ्यांची आणि ग्रामस्थांची करू नका.
नाही नाही, बरोबर आहे. बरोबर.
काय होतं याच्यावरती कुठलं जरी हे
पकडलं ना त्याची व्यवस्था करा काहीतरी.
त्याची व्यवस्था करा, नाही तर आम्हाला परवानगी द्या, आम्ही गोळ्या घालू बिबट्याला.
जर नाही झालं तर आम्ही बसणार आहे. म्हणजे तुम्हाला नेमकी पशु जागवायचा आहे का माणूस जागवायचा आहे?
नाही तर माणसांना गोळ्या घालाय परवानगी द्या, तुम्हीच घाला आम्हाला गोळ्या.
नाही नाही,
आमचे बालक आता तिथं आम्हाला ऊसाच्या क्षेत्रामध्ये राहायला लागते, आम्ही काय करणार त्याच्या पलीकडं?
पहिला पहिलं नागरिकांचं संरक्षण पहिला, नंतर बरं, हल्ले वाढले
जोपर्यंत हल्ले होत नव्हते तोपर्यंत ठीक होतं, पण आता हल्ले सर्रास व्हायला लागले ना.
बरं, आम्ही असंही म्हणत नाही का त्यांना मारून टाका, तेही जगलं पाहिजे मनुष्यही जगलं पाहिजे ना.
कुत्र्यांसारखे बिबटे झाले,
खूप खूप वाढले प्रमाण
बरं तुम्ही सांगा,
कुठे दिसतोय बिबट्या.
खूप वाढले.
पुढच्या काळात जर एखादी घटना अशी चौथी जर घडली तर आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी चालेल, आम्ही ऐकणार नाही.
ऐका ना. नाही नाही, हे काय
आम्ही कार्यालयाला टाळले.
आम्ही डायरेक्ट कार्यालयाला टाळे लावू, आम्हाला काय फरक पडत नाही.
हा काय विषय नाही, काय गुन्हे बिन्हे काय आमच्यासाठी काय नाही विषय, काय आम्ही समाजासाठीच करतोय, आम्हाला काय
आम्ही समाजासाठी करतोय ना, आम्हाला गुन्हे माहिती नथिंग आहे, आम्ही स्वतःसाठी काहीच करत नाही.
काय होतं साहेब, आम्ही पत्र देतो निघून जातो, पण त्याच्यात हेच नाही ना काही.
नाही नाही, काल साहेबांनी स्वतः तिथे हे करून सगळ्यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत.
हा, त्याच्यात काहीतरी झालं
तिथे हे करायला. ते पण साहेबांना
याच्यावर काहीतरी अंमलबजावणी लवकरात लवकर आम्हाला तुम्ही लेखी द्या का बुवा एवढ्या दिवसात आम्ही त्याच्यावर अंमलबजावणी करू.
पाहिजे ना, काही ना काही प्रोग्रेस दिसली पाहिजे, प्रोग्रेस पाहिजे काहीतरी आम्हाला, बाकी काही नाही.
हा, काहीतरी आम्हाला लेखी द्या, लेखी
रिझल्ट द्या तुम्ही आम्हाला
आम्ही काय शेतकरी म्हणून आलोय, आम्ही सगळे शेतकरी शेतकरी संघटनेची माणसं आहे.
द्या ना पत्र. सचिन भाऊ, एक पत्र घ्या लेखी, तो आम्ही एवढ्या दिवसात याच्यावर कारवाई करू किंवा तुमच्या वरिष्ठांना कळू. 2 दिवसात आम्ही मंत्रालयाला भेटणार आहे.
बरं.
वन
वन मंत्रालय
कोण म्हणतात ना भेटणार मग शेवळ साहेबांना ओळखींना पण मी फोन लावला, चव्हाण साहेबांना समोर
मंत्रालयाला आम्ही भेटायला जाऊ.
तुमच्या पद्धतीने साहेब. तुम्ही शेतकरी वर्गातले आमचे
कितीतरी वेळा.
बरोबर आहे, नागरिकांचं संरक्षण पहिला.
प्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या याच्यासाठी काम चांगलं करावं
लहान लहान मुलांना
नाही काय होतं की ज्यावेळेस आपल्या याच्यापर्यंत जो गंभीर प्रश्न आहे, उद्या
याच्या
आपल्या
तुमच्या मुलापर्यंत किंवा माझ्या मुलापर्यंत जो येत नाही तोपर्यंत
नाही, कुठे येऊ शकतंय काय सांगता येत नाही, कुठे येऊ शकतंय
बरं काय लाईट
हा ते कुठे येऊ
सांगता येत नाही.
आहे ना, 3 दिवस लाईट आहे ना दिवस आहे,
शकतो माणसाला तोपर्यंत काय होतं तिला कळत नाही ना काय नाही.
मी
आणि 4 दिवस लाईट रात्रीची. रात्रीच्या शेतकऱ्यांना जाण्याचे ना शेतामध्ये, आणि नदीच्या कडेलाच मोठे असतात सगळ्या, नदीच्या कडेलाच बिबट्यांचा वावर जास्त आहे, त्यामुळे ते हल्ले 100% आता होतातच सगळीकडे. आणि ऊस तुटून गेलेत ना रस्त्याला फिरतात रात्रीची बिबटे.
अनेक वेळा आता काय करणार, आता आम्ही फक्त
लेखी घ्या, कारवाई करतील 2-3 त्यांनी आपल्याला वेळ सांगावं एवढ्या टायमात आपल्याला हे करू.
साहेब आता याच्यावरती उपाययोजना काय केलेली आहे?
नाही तर सगळे
साहेब येतील थोडा वेळ, साहेबांना भेटून जाईल. मग साहेब आहेत, साहेब
साहेब कुठे आहे? साहेबांना
साहेबांना कॉल करा
साहेबांचा नंबर द्या.
आणि बोललो ते तसं वेळेत येतील लवकर ना.
काय होतंय, आम्ही पण काय
साहेबांना भेटायला जाऊ आपण. काय करता आता?
कोण साहेब आहे तिथे?
7.
काय
तुमचे वरिष्ठ आहेत
5 जिल्ह्यांचं हे ऑफिस आहे ना, 5 जिल्हे ना,
नाही,
त्यांना.
5 तालुके, 5 तालुके.
हां,
करते करते जुन्नर आंबेगाव खेड
820 866
हो, वन विभागाचं मुख्य कार्यालय
820.
866 22
5 तालुके बरोबर, जिल्ह्याचं.
20
866 22 IFS officer आहेत. 22.
तुम्ही जर याच्यावरती कुठली कारवाई
22 98 ना सर.
बरं का साहेब, 2-3 आम्ही तुम्हाला अजून 2-3 दिवस देऊ, याच्यावरती कुठली जर कारवाई नाही झाली
येतं भविष्यात आम्ही कधी इकडे आलो नाही, काहीच नाही, पण आता लईच प्रमाण वाढल्यामुळे
नाही, तुम्ही सांगायच्या आधीच कालच सूचना दिलेल्या आहेत साहेबांना सगळ्यांना.
तर हा आम्ही कार्यालयाला टाळे ठोकणार.
साहेब सांगतील तुम्हाला.
साहेब, जय महाराष्ट्र.
म्हणजे आम्हाला काय काय कारवाई जी व्हायची ती होणार.
ऑफिसला चालू आहे आम्ही. ते जरा थोडंसं भेटायचं होतं साहेब तुम्हाला जरा त्या याच्या संदर्भात.
शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी
शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी आले, त्या उमरजच्या प्रकरणात भेटायचं होतं साहेब तुम्हाला.
मुंबईत नाही सरासरी Junnar तालुक्यात बिबट्या संदर्भात.
तालुका सगळं.
हो, किती वेळ लागेल साहेब? या या या.
काल आमदार साहेबांबरोबर होते.
आलो म्हटलं साहेब, 2 मिनिटात आलो म्हटलं.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, उमरज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.